हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात? मजेत ना? तर मजेतच असायला हवं. मी राणी तुमच्या सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून खूप खूप स्वागत करते. तर तर ना चिनूचं खिचडीचं प्रीमिक्स बनवण्यासाठी मी हे मुंगाची डाळ, तांदूळ हे सर्व, उडीद डाळ सर्व हे असं भिजायला टाकलं होतं. पण ते काय दोन चार दिवस झाले म्हणून त्याच्यातून थोडंसं वास यायला लागलं, म्हणून मी ते काल रात्री छान असं कापडावर सुकं टाकून ठेवलं होतं. मग आता ते म्हणजे त्याच्यासाठी ते खाऊ तर नाही बनवू शकत, म्हटलं की पापड बनवून ट्राय करू. आणि मी पापड क म्हणजे या असे सगळे मिक्स डाळीचे तर पापड कधी बनवलेच नाही, मग ते ट्राय करायचं म्हटलं होतं आज की हे असं भिजत टाकले म्हणून, तर मी ते ट्राय करत होती. आणि आता तुम्ही इकडे बघू शकता मी थोडंसं फिरवून ठेवलं होते पावडर, ते पावडर फिरवून ठेवलं आणि मध्येच माझं मिक्सर बंद पडलं. तर असं काम झालं. आणि चिन्नू बघा इकडे कसं खेळतं, दाखवते मी तुम्हाला. हे आमचं आंबा आंबा कसं चालू आहे लगेच. हे पहा, हे पहा, आमचा आंबा येते इथे. आमचा आंबा हे कसं करते, आंबा कसं करते दाखव सोनू, असं करते आंबा. गेला आंबा. आपण आंबा आंबा म्हटलं की बंद करतो तो खेळायचं. झालं त्याचं, आता चप्पल सोबत खेळायचं त्याला माझ्या. तर इथं मी दाखवते तुम्हाला. इथं मी असं आता जेवढं फिरलं तेवढं असं भा म्हणजे बनवायला ठेवलं शिजवायला पावडर, त्याच्यात त्याला छान शिजू देते. ह्याच्यामध्ये मी थोडंसं ओवा, जिरे आणि मीठ सर्व टाकून त्याला छान असं शिजवून घेणार आहे आता. मग त्याचे थोडंसं ते थंड होत आलं ना मग पापड बनवते, सांग दाखवतेच तुम्हाला. तर आता हे बघू ह्याला शिजायला किती वेळ लागतं. छान शिजायला पाहिजे घट्ट, म्हणजे आपले पापड पण कसं बनतात माहीत नाही, बनल का नाही ते पण माहीत नाही, जस्ट ट्राय म्हणून ट्राय करायचं. आणि आता उद्या आम्हाला गावाला जायचं आहे, तर त्याच्यासाठी पॅकिंग पण करायची आहे, ते पॅकिंग पण झाली नाही. आता हे आल्यावर मग सगळं काढून ठेवते आणि पॅकिंग पण करायला लागते. आणि पॅकिंगचं जर व्हिडिओ पाहिजे असेल तर तुम्ही मी ते व्हिडिओ पण बनवेन. आणि चिनूसाठी काय काय सामान घेणार आहे, त्याचं खाऊ पिऊ कसं मॅनेज करणार आहे ते मी पुढे सांगेनच तुम्हाला. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर मी आता हे शिजवून घेते, मग परत ते शिजलं की मग परत कंटिन्यू करते. करायचं तर आता डान्स करत खाते सोनू. हां, तर मी ना ते चांगलं शिजवून घेतले, पण माहीत नाही आता चांगलं शिजलंय का नाही.
आता जसं बनतंय मी तसं चिनूला खाऊ घालत घालत हे घालायले. या पेपरला ना आधी थोडं पाणी घालून पुसून घेतले, मग नंतर त्याच्यावर छान तेल लावून घेतले. मग आता ह्याला एक एक घास आणि ते एक एक घास, ते एक एक पापड असं टाकत ते. हां डॅन्स द्या थंड आहे. आ तिथं बघ, तिथं बघ, मग कोणाला कुतू आले, कुतू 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 कुतू. तू कर, तू कर. तू कर. तर असं चिनूला खाऊ घालावं लागतंय. तो आता बसून खातच नाही, उभे राहून खातो म्हणते, पण त्याला आता झोप आले आणि तो सकाळीपासून झोपतच नाहीये. थोडं पण वेळ झोपला नाही. ते बाळ बघ, ते बाळ कसं करतंय ते बाळ. हो फॅन ये रे, फॅन ये रे, पंखा ये रे, पंखा ये रे, पंखा. काय आलं? घाट आलं. तर हे बनतं का नाही माहीत नाही, तुम्ही कसं बनवता मला सांगा. आणि ह्याचं दुसरं मेथड पण आहे, जाऊ दे. मी पहिले आता चिनूला शांत करते, मग नंतर परत टा हे घाल. हे बघ, हे बघ, हे बघ, त्याला हे ओढायचंय सर्व येऊन. इथं ना सगळे पापड बनवून ना मी असं खाली घालून ठेवले, कारण इकडं ऊन पडत होतं म्हणून. मग ते आणि इकडे चिनूला ना झोपवलेली आहे मी. तर आता मी थोडं निवांत बसले, अजूनही आले नाहीत. मग सगळं पसारा झालं होतं, ते सर्व आवरून घेतलं. तर आता बघू हे आल्यावर काय म्हणतात. तर हे कामावरून आल्यावर आम्हाला थोडं बाहेर जायचं होतं, कारण आता बाहेर जायचं म्हणजे थोडंसं shopping तरी कर करावंच लागणार. थोडंसं झालेलं आहे, थोडंसं घ्यायचं होतं म्हणून आम्ही बाजारात गेलतो. मग चिनूसाठी तिथे छान अशी कॅप पण घेतली आणि ह्यांना बेल्ट घ्यायचं होतं ते घेतलं आणि मला थोडेसे कपडे घ्यायचे होते ते पण घेतले. मग ते सगळं घेऊन घरी आलो आणि आणि बाहेर गेलो आणि काही खाल्ले नाही असं होणारच नाही. मग तिथे थोडेसे मोमोज आणि चाऊमिन वगैरे खाऊन आम्ही घरी परत आलो. मग घरी आल्यावर जास्त काही होत नव्हतं म्हणून थोडंसंच बनवलं होतं आणि मग व्हिडिओ काही कंटिन्यू करू शकले नाही. तर मग कट टू डे ज्या दिवशी आम्हाला जायचं होतं त्या दिवशी मी यांना बोलवलं होतं दुपारी.
तर इकडे झोपायचं अजून जायचं नाहीये.
हे डबा घेऊन गेले होते, पण यांना बोलवलं होतं की थोडं आवरावरी करता येईल म्हणून.
झोपून
मग त्यांनी आपले स्वतःचे कपडे वगैरे इस्त्री करून ठेवले आणि मग ते तिथे ब चिन्नूला बघत बसले होते, तोपर्यंत माझे कपडे वगैरे सर्व आवरून घेतले. आणि मग चिन्नूच्या डब्यासाठी रवा छान असा भाजून घेतला. तर कट टू डे टू. तर आज आज रात्री आम्ही जाणार आहे, ट्रिपसाठी निघणार आहे. तर मग त्याच्या आधी पॅकिंग पण राहिलं, अजून पॅकिंग वगैरे काही झालं नाही. पण मी इकडे आता रवा भाजून घेते आहे, म्हणजे चिनूच्या खाऊसाठी रवा भाजून घेणार आहे. आणि ते मखाना बघू शकता, हे मखाना पण रोस्ट करून घेणार आहे, त्याचं पावडर बनवून त्याच्यामध्ये थोडेसे ड्रायफ्रूट्स टाकून, तर ते ते असं म्हणजे रव्यामध्ये ह्याच्यामध्ये सगळं मिक्स करायला होऊन जातं. आणि नाचणीचं घेणार आहे, काय काय घेणार आहे मी तुम्हाला पुढे दाखवते. आता चिन्नूला झोपवले मी, आता हे रोस्ट वगैरे करून घेते. मग हे दुपारी आले होते, पण ह्यांना डबा दिला होता सकाळी, पण दुपारी आले होते कारण ह्यांचे कपडे वगैरे इस्त्री करायचं होतं, तर ते करून ते गेले. मग आता आमची शॉप पॅकिंग राहिली आहे, तर ती करायची. आणि मी काय काय घेणार आहे, चिनूसाठी कसं काय ठेवणार आहे, त्याचं खाऊ, त्याचे कपडे वगैरे त्याचं कसं मॅनेज करणार आहे ते मी व्हिडिओमध्ये सांगेन, तर बघत राहा. चिनूचे कपडे तीन तीन दिवस जाणार आहे, मग सहा कपडे घेतले तीन दिवसाच्या हिशोबाने. आणि इकडे आहेत त्याचे पॅन्ट एक्स्ट्रावाले, असे चार पाच पॅन्ट घेतले. इकडे चिनूचे रुमाल, तीन चार रूम तीन रुमाल घेतले आणि एक रुमाल सोबत, तर चार रुमाल. त्याचं टॉवेल, एक त्याचं पांघरायचं चादर, हे चिनूची कॅप, हे पण चिनूचेच कपडे आहेत.
घे थोडा आहे थोडा.
तीन जोडी सॉक्स आणि एक तो घातलाय तर चार. आणि हे चिनूचं कॅप, एक तो घातलाय आणि हे एक. आणि तिकडे थंडी असेल नसेल पण दोन स्वेटर आणि हे डायपर. आता हे चिनूचं मेकअपचं सामान, त्याचं बॉडी लोशन, पावडर, डायपर रॅश क्रीम, जर एखाद्या वेळेस डायपर घालून घालून जर रॅश आले तर डायपर रॅश क्रीम. आणि त्याचं आंघोळीचं साबण असं कॅरीबॅगमध्ये घेतले मी. कंगवा. आणि हे विकोराईल, जर त्याला मध्ये ताप वगैरे आलं तर हे तापेसाठी औषध. आणि त्याचं व्हिटॅमिन डी थ्रीचं ड्रॉप. आणि हे त्याचं सर्दीचं औषध. आणि हे बेबी रब. आणि चिनूचे खेळणी, त्याचा मोबाईल आणि त्याचं मुठी. आता आपण बघूया चिनूचं खाऊचं कसं मॅनेज करणार आहे. तर त्याचं हे बॉट गरम पाण्याचं बॉटल आणि त्याचं हे रेडीमेडवालं सेरेलॅक. आणि हे रवा मी भाजून घेतले त्याच्या खाऊसाठी. आणि हे वाटी चमचा गूळ त्याच्या खाऊमध्ये घालण्यासाठी. आणि हे आहे नाचणीचं प्रीमिक्स जे मी घरी बनवले ते. आणि हे स्मॅशर, जर एखादा फ्रूट्स वगैरे देतो तर आपण त्याच्यासाठी हे स्मॅशर. आणि त्याचं खाऊ बनवायला केटली पण आहे, ते घ्यायचं आहे. आणि वाईप्स पण घ्यायचं आहे. आणि तेल, ते बघू तेलाचं बॉटल मोठं तेच ठेवलं. आणि हे तेल. तर मी आता हे सर्व पॅक करते. तर एवढे आता माझ्या डोक्यात आले, मग मी ठेवले. अजून काय असेल तर मी. हॅलो, तर आता सगळं पॅकिंग वगैरे झालं आहे, आमचं जेवण पण झालं आहे आणि आम्ही आता निघालो आहे. दोन सॅक आणि एक हँडबॅग, असं म्हणजे थोडंच पॅकिंग झालं आहे, म्हणजे जास्त वजन नाही आहे. चिनू पण झोपला आता, मग आता उठल तो, गाडी पण येईल आता, मग आम्ही जाईल. तर पुढे काय काय होणार आहे ते मी दाखवणार, तुम्ही स्टे ट्यून्ड. तर गाडी आल्यावर आम्ही निघालो. ट्रेन होती साडे अकराला, तर आम्ही घरातून निघालो दहाच्या आसपास आणि वेळेच्या आतच पोहोचलो.
गाणे लावत नाही.
तर असा होता आजचा दिवस आणि पुढे काय काय होणार आहे ते यूट्यूबवर नक्की बघा पूर्ण व्हिडिओ. तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया परत, बाय.